नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी नांदेड येथील डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय विष्णुपुरी या ठिकाणी आहे. आजचा महत्त्वाचा विषय आहे की या ठिकाणी जे कंत्राटी कर्मचारी आहेत या ठिकाणी त्यांचा गेल्या जवळपास 3 ते 3.5 महिन्यापासून पगार रुकलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी कंत्राटी जे कर्मचारी आहेत या सर्वांनी या ठिकाणी आज या बंदचं आवाहन केलेलं आहे. जोपर्यंत पगारी होणार नाहीत तोपर्यंत आम्ही काम करणार नाहीत आणि ह्यांनी जर नाही काम केलं तर ह्या शासकीय रुग्णालयामध्ये जवळपास नांदेड, हिंगोली, परभणी आणि थोड्याफार प्रमाणात लातूर जिल्ह्यातून या ठिकाणी पेशंट येत आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी सुविधा आहेत, परंतु सुविधा असून चालत नाही. त्यासोबत सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे स्वच्छता असते आणि स्वच्छतेचं काम हे सर्व महिला वर्ग असेल, पुरुष वर्ग असेल, मोठ्या प्रमाणामध्ये करतात आणि हे सर्व काही करूनही यांना कुठल्याही प्रकारचं गेल्या 3 महिन्यापासून जवळपास मानधन न मिळाल्यामुळे या ठिकाणी आपण पाहू शकता की हे सर्व कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन चालू केलेलं आहे. सकाळी 8 पासून सकाळीची एक फेरी करून सगळ्यात महत्त्वाचं आहे की सकाळीची सर्वांनी फेरी करून या ठिकाणी म्हणजे स्वच्छतेची फेरी करून या ठिकाणी आंदोलनाला बसलेले आहेत. खूप महत्त्वाचा मुद्दा आहे की त्यांनी सकाळीची स्वच्छता केली. मी माझ्या BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून या सर्व कर्मचाऱ्यांचे आभार मानतो, कारण की त्यांच्या पोटाची खळगी भरण्यासाठी ते काम करतायत, परंतु कुठल्याही प्रकारचं मानधन मिळत नसल्यामुळे या ठिकाणी हे सर्व बांधव उपोषणाला बसलेले आहेत. आपण जाणून घेऊया त्यांच्या मागण्या काय आहेत आणि केव्हापासून बसलेले आहेत आणि किती दिवस बसलेले आहेत, किती दिवस बसणार आहेत, मागण्या मान्य होईपर्यंत का याच्याही पलीकडे काही वेगळ्या मागण्या आहेत ते. आपल्यासोबत कर्मचारी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया कुठल्या कंपनीमध्ये काम करतायत आणि किती दिवसापासून मानधन रखडलेलं आहे ते. आज आपण जे उपोषणाला बसलेले यामागचं कारण काय?
कारण सर, आमची गेल्या 3 महिन्यापासून पेमेंट झाली नाही. स्मार्ट कंपनीमध्ये काम करता आम्ही नोव्हेंबर 12पासून सर. एक महिना त्यांच्याकडे राहून बाकी पेमेंट देतो म्हणून त्यांनी असं सांगितलं आहे सर आम्हाला. गेल्या मे महिन्यापासून आमचं पेमेंट नाही सर. आमचं विनंती अर्ज आहे की आम्ही न जीवाची पर्वा करता काम करता सर, एवढं वासघाण उचलता, कचरा पन्नी संडास बाथरूम साफ करता, आमचं पेमेंट टाईमला भेटावं, आम्हाला विनंती अर्ज एवढा आहे.
आपण पाहूया या ठिकाणी आपण पाहत आहेत की या पगारीसाठी सर्व कामगार बांधवांनी बंद केलेले आहे. प्रत्येकाच्या तोंडून एकच इशारा येत आहे की आमची पगार झालेली पाहिजे. जोपर्यंत पगार होणार नाही तोपर्यंत आम्ही काम बंद आंदोलन चालूच ठेवणार. ह्यासाठी कंपनी अग्रेसिव्ह होईल का, यांच्या या मागण्या तात्काळ पूर्ण करतील का, आपण त्यांच्याकडूनही जाणून घेणार आहोत. जे आपण या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहात त्यामागचं कारण काय?
सर, स्मार्ट कंपनी नमस्कार. आमचं पेमेंट 3 महिने थकीत आहे म्हणून सर आम्ही काम न केलं नाही, त्याच्यामुळं आम्ही काम बंद केलं. आणि जरा एवढं आम्ही न जीवाची पर्वा करता काम करता सर, बाथरूम साफसफाई करता, कचरा उचलता, पूर्ण टाईमला काम करता सर. एक महिना झाला की त्यांनी पेमेंट करतो म्हणले होते, पेमेंट नाही भेटलं म्हणून सर आम्ही काम ब्रेक केलं.
मी अरुणाबाई संतोष चव्हाण बोलतो. मी डिसेंबरपासून काम करते स्मार्ट सर्व्हिसमध्ये. तर माझी फक्त 3च महिन्याची पगार पडलेली आहे, बाकीची तशीच पगार रुकलेली आहे बघा. मी एवढं घाणीचं काम करतो, मी एवढं परेशानीमध्ये पण आहे. मी सगळं कचरा उचलते, घाण काम करते, 2 वेळेस बाथरूम धुते, मी सगळं चांगलं करते मनापासून काम, पण माझी पगार पडलेली नाही. आम्ही लेकरं बाळं सगळे उपाशी राहता, कसं कामाला येतात ते आमचं आम्हालाच माहीत आहे.
तुम्ही वरिष्ठांना कळवलं नाही का?
सर सगळेलाच कळवले, आमचे सुपरवायझर पण म्हणले तर मला कळवा म्हणले, आम्ही सगळेला कळिले सर.
सुपरवायझरला कळवा म्हणले, त्यांना कळले.
त्याच्यानंतर त्यांनी काय ॲक्शन घेतली नाही का?
सर त्यानं म्हणाले की आज पडतील उद्या पडतील, आज पडतील, असं करता करता बघा 4 महिने होऊन गेले बघा, पगार पडलेली नाही म्हणजे.
त्यांना 8-8 दिवस द्या.
आम्ही
जर पगार नाही झाली तर तुम्ही काय करणार त्याच्या पुढं?
सर आम्ही काम तर करणारच नाही आणि असंच बसणार आहात बघा उपोषण.
पगार झाल्याच्या बाद नाही
पगार झाल्याच्या नंतर करता आम्ही काम सर.
ससाने सर नमस्कार.
जोरात.
बबिता संतोष ससाने नमस्कार सर. स्मार्ट सर्व्हिस कंपनीतून बोलते मी. आमच्याकडून सगळी स्वच्छता करून घेतात. आमची पेमेंट टाकणार गेलेत, 4-4 महिन्याचे पेमेंट रुकलेले, 3-3 महिन्यापासून टाकणार झालेत. काय नाही सर, आम्हाला पहिल्यांदा सांगितलेलं आहे की एक महिन्याच्या पेंडिंगमध्ये रुकणार आहे तुमची पेमेंट. आमच्या घरी लेकरं बाळ उपाशी मरायला लागले. आम्ही इथल्या बाथरूम असून घरी काय खावं सांगा सर. आम्ही कामं करणार, आमची पेमेंट टाका, आम्ही उद्या कामं करता. आता पेमेंट टाकलं तरी आम्ही उद्या कामं करू शकतो सर. आमच्या काम लेकरांचे ऍडमिशन चालू आहे सर.
आताही कामाला लागू शकता म्हणा, आताही कामाला लागू शकता.
आम्ही कसे काय कामं करावं
पगार न झाली तर तुम्ही तुमचं घर कसं धकतंय, काय कशा पद्धतीनं धकवता?
सर? आता काय करावं, असं धकावं लागायला आम्हाला. आम्ही गट उचलायला लागले आम्ही सर. आम्हाला लोकांचे याजानं पैसे काढून द्यावं लागायले, तर आम्ही लोकांचे पैसे भरायला लागले. इथले पेमेंट काहीच कामाला पण नाही गेले, आमच्या पेमेंटच येणार गेले sir.
Sir समाज सर्व्हिस सर. सर हे 5 मिनिटं उशीर झाले तर बाहेर काढून टाकता सर. याचं जर कधी समजा हे करता सर, हे कोणतं काम बरोबर घेत नाही सर. हे क्लिअर तुम्हाला बोलायची काय गोष्ट आहे, पण हे काय करता, 5 मिनिट उशीर झालं जाय बाहेर निघ, हे कर ते कर ते कर, आणि डायरेक्ट सही घ्यायची नाही काय नाही सर. आणि दुसरे सुपरवायझर सर त्यांच्या जवळचे असते त्यांची सही घेतात सर. हे जवळचे आहे त्यांची सही घेतात, त्यांना कामाला लावतात 5-10 मिनिटामध्ये. खरी गोष्ट आहे की नाही सांगा समजा ना, खरी गोष्ट आहे सर. हे तसं करतात सर, पण ते आम्हाला नाही.
जर समजा पगारी नाही झाल्या तर याच्या व्यतिरिक्त काही वेगळं आंदोलन करणार आहेत का आपण?
नाही सर, पगारी नाही सर. पगारी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन करणार सर. तोपर्यंत आम्ही कामाला कोणी लागणार नाही सर. आम्ही इमानदारी सांगायला सर, आम्ही कोणी पगार होत सर कोणी लागत नाही कामाला. इमानदारी कोणी पगार जोपर्यंत पडणार नाही सर तोपर्यंत आम्ही कामाला लागणार नाही सर आम्ही. हां, आणि टोटल पेमेंट आम्ही सर, जितकी पेमेंट रुकली तितकी पेमेंट आम्ही पडली नाही तोपर्यंत आम्ही कोणी कामाला लागणार नाही सर. आम्ही इमानदारी सर तुमचे हात जोडतो, तुमची विनंती करतो सर, तुम्ही आमचे पेमेंट करा, तुम्ही व्हिडिओ करा, काय करा सर, पण आमचे पेमेंट करा संध्या माणसं.
आज जो शासकीय रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी साफसफाई कर्मचाऱ्यांनी जो बंद केलेला आहे पेमेंटच्या बाबतीत संबंधित, तर त्या बाबतीमध्ये आपण काय सांगाल?
आम्ही पाठवलेलं आहे पूर्ण अटेंडन्स वगैरे कंपनीला कर्मचाऱ्याची, आणि कंपनीचं म्हणणं आहे फंडिंगचा प्रॉब्लेम आहे थोडासा, 1-2 दिवसात पेमेंट होऊन जाईल याची.
पण कर्मचाऱ्यांचं असं म्हणणं आहे की जोपर्यंत त्यांचे पेमेंट होणार नाही तोपर्यंत काम चालू होणार नाही, मग साफसफाईचा विषय कसा सोडवणार?
नाही, यांनी आम्हाला अगोदर काही कळवलेलं लेखीला काही दिलेलं नाही आहे कर्मचाऱ्यांनी, आणि अचानक डायरेक्ट कामावर आल्याच्या नंतर बंद झालेलं आहे.
जवळपास 4 महिन्यापासून त्यांचं पेमेंट बंद आहे, तर मग आपण आतापर्यंत पाठपुरावा करूनही त्यांचं पेमेंट झालेलंच नाही आहे, मग त्यांनी तुम्हाला सूचना काय द्यायला पाहिजे?
4 नाही, तिसरा महिना चालू आहे. करण्याचा सूचना लेखी द्यायला पाहिजे की सगळ्यांनी आज जसं लेखी दिलं तसं 2 दिवसापूर्वी देऊन आम्ही काम बंद करत आहे असं लेखी द्यायला पाहिजे.
म्हणजे लेखी दिल्यावरच तुम्ही पुढील कार्यवाही करणार, अन्यथा नाही करणार असा विषय.
नाही नाही, आम्ही नाही, कार्यवाही आमच्याकडून पूर्ण झालेली आहे. कंपनीला आम्ही वारंवार कळवलेलं आहे महिन्याचं महिन्याला, आणि हा तिसरा महिना चालू आहे, 2 महिन्याचं पेमेंट बाकी आहे थकीत, एप्रिलपर्यंत पेमेंट झालेलं आहे.
त्यांचं तर म्हणणं काही जणांचं 4 ते 5 महिन्याचं पेमेंट बाकी आहे.
आमच्याकडे रेकॉर्ड आहे पूर्ण, 4 महिन्याचं 5 महिन्याचं ज्याचं बाकी आहे त्यांच्या अकाउंटचे काही प्रॉब्लेम असतील, त्याचं अकाउंट होल्ड असेल काही असेल त्याचं प्रॉब्लेम असतील अकाउंटचे. रेग्युलर जे पेमेंट आहे ती एप्रिलची पेमेंट झाली, मे जूनची पेमेंट बाकी आहे आणि हा जुलै रनिंग आहे.
पेमेंट होईपर्यंत ह्या जे समस्या सुटेपर्यंत सफाई काही
आजचा एकाच दिवसाचा विषय आहे, आज संध्याकाळवर पेमेंट करण्याचा प्रयत्न करत आहेत कंपनी, आज होऊन जाईल, उद्यापासून काम चालू होईल.
हां, हॅलो.
सर, आजच्या संपाबद्दल आपण कर्मचाऱ्यांना काय विनंती करणार आहात?
मी कर्मचाऱ्यांना एवढीच विनंती आले आले केली आणि अजूनही करणार आहे की मी माझ्यासाठी आजच्या दिवस काम चालू करा. आज जर काम नाही झालं उद्यापासून तुम्ही तुमचा निर्णय घेऊ शकता. आजच्या दिवसाचं काम आज संध्याकाळवर पेमेंटचं बघा म्हणलं होतं मी यांना.
हप्ता झाला याच्या संग आम्ही हे करायला.
हां, आजमध्ये पेमेंट होणार आहे, आज जर नाही झाली तर उद्यापासून यांचा यांनी निर्णय घेतील असं कळवण्यात आलेलं आहे.
नाही नाही, बोलू नाही मामा, तू यार मामा अरे अभी बोली मत, अभी होता अभी ध्यान देना आवाज.
दिला ते मी त्यांना दिलेलं आहे मी.